सुस्वागतम. Yoddha E-Learning या इन्फॉर्मेशनल प्लॅटफॉर्मवरती तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजची जी योजना आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र 2024, म्हणजेच भारतीय पोस्टातील सर्वात भरघोस व्याज देणारे हे बचत प्रमाणपत्र आहे, जे महिलांसाठी व मुलींसाठी खूपच महत्त्वाचं आहे. तर याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कोण उघडू शकते बचत प्रमाणपत्र? तर स्वतःसाठी स्त्रीद्वारे हे प्रमाणपत्र उघडू शकले जाते. त्यानंतर अल्पवयीन मुलीच्या वतीने पालकाद्वारे, म्हणजे जर एखादी मुलगी जर 18 वर्षाच्या आतील असेल, अल्पवयीन असेल आणि त्या मुलीच्या नावाने जर पालक बचत करायचा विचार करत असेल तर पोस्टामध्ये तुम्ही हे बचत खाते जे आहे ते तुम्ही उघडू शकता आहे. त्यानंतर ठेव एकूण किती ठेवली जाणार आहे या ठिकाणी जर विचार केला आपण, किमान 1000 रुपये आणि 100 रुपयांच्या पटीमध्ये एवढी ठेव याच्यामध्ये ठेवली जाईल. त्यानंतर एका खात्यात जास्तीत जास्त 2 लाख रुपयांची मर्यादा किंवा खातेधारकाचे सर्व खाते यामध्ये समाविष्ट होणार आहेत. सध्याचे खाते आणि दुसरे खाते उघडणे यामध्ये 3 महिन्यांचे अंतर राखले जाईल. म्हणजे जर तुम्ही एक खातं जर आज उघडत आहेत तर दुसरं खातं तुम्हाला अजून उघडायचं असेल तर त्या 2 खात्यांमध्ये अंतर तुम्हाला 3 महिन्यांचं ठेवावं लागणार आहे. त्यानंतर व्याज किती असणार आहे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, यामध्ये ठेव वार्षिक 7.5% व्याजासाठी पात्र असेल. म्हणजेच तुम्ही जीही ठेव यामध्ये ठेवणार आहे त्यामध्ये 7.5% एवढं व्याज त्या ठिकाणी या ठेवीवरती तुम्हाला मिळणार आहे, जे की सध्याच्या परिस्थितीला सर्वात जास्त व्याज आहे. मित्रांनो, व्याज हे त्रैमासिकरित्या चक्रवाढ व्याज केले जाईल आणि खात्यात जमा केले जाईल आणि खाते बंद होताना दिले जाईल. तर या ठिकाणी नमूद करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चक्रवाढ व्याज केले जाणार आहे. म्हणजे 3-3 महिन्यांचं तुमचं जे जे व्याज त्या ठिकाणी जमा होणार आहे त्या व्याजावरती अजून व्याज तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला भरघोस व्याज या ठिकाणी या योजनेमार्फत भेटणार आहे. नियमांचे उल्लंघन करून उघडलेले खाते किंवा जमा केलेले खाते @PO बचत खाते व्याजासाठी पात्र असेल. म्हणजे तुम्ही या ठिकाणी जे खाते तुम्ही ओपन केलेलं आहे ते जर महिलांच्या संबंधित असेल तर ते सगळेचे सगळे खाते या ठिकाणी या व्याजासाठी पात्र असणार आहे. जर का तुम्ही याआधी जर पोस्टामध्ये कोणतं खातं उघडलं असेल तर ते खातं सुद्धा तुम्ही या खात्याशी लिंक करून तुमचं व्याज दर हे वाढवू शकणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी पैसे काढणे, आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण पैसे जमा केले आहेत तर पैसे जमा केल्यानंतर आपण किती दिवसानंतर आपले पैसे काढू शकतो याबद्दलची माहिती थोडक्यात घेऊया. खाते उघडण्याच्या तारखेपासून 1 वर्षानंतर पात्र शिल्लक रकमेचे 40% पैसे काढले जाऊ शकतात. म्हणजेच जर तुम्ही एक उदाहरण घेऊया आपण, जर तुम्ही 1 लाख रुपये जर तुम्ही या ठिकाणी जमा केले असाल तर तुम्हाला एका वर्षानंतर त्या 1 लाखामधून 40,000 रुपये तुम्ही काढू शकणार आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर प्री मॅच्युअर क्लोजर काय असणार आहे, म्हणजे तुम्ही तुमची हे बचत प्रमाणपत्र मॅच्युअर होण्याच्या आधी कसं तुम्ही काढू शकतात, काय परिस्थिती असेल. जर का खातेधारकाचा मृत्यू झाला असेल तर तुम्ही हे क्लोजर तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात.
अत्यंत अनुकंप कारणावर म्हणजेच एकदम अचानक जर तुमच्यावरती संकट आलं असेल, जर ते कारण व्हॅलिड असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे काढू शकतात. म्हणजे खातेदाराचा जीवघेणा मृत्यू झाला असेल, संबंधित कागदपत्रे सादर केल्यावर पालकाचा मृत्यू त्या ठिकाणी झाला असेल, त्यानंतर योजनेचे व्याज मूळ रकमेवरच त्या ठिकाणी दिले जाणार आहे. म्हणजेच काय आहे तर त्या ठिकाणी अचानक परिस्थिती उद्भवली असेल आणि तुम्ही जेवढी रक्कम त्या ठिकाणी ठेवली असेल तेवढ्या रकमेवरती तुम्हाला व्याज या ठिकाणी दिलं जाणार आहे. कोणतेही कारण न सांगता खाते उघडल्यानंतर 6 महिन्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमची प्री मॅच्युअर क्लोजर तुम्ही करू शकणार आहात. योजनेवर 2% कमी व्याज दिले जाईल. म्हणजेच या ठिकाणी जर तुम्ही प्री मॅच्युअर क्लोजर जर केलं तर 7.5% जे व्याज तुम्हाला भेटणार आहे त्यामधून 2% कमी होऊन 5.5% एवढंच तुम्हाला व्याज त्या ठिकाणी भेटणार आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर मॅच्युरिटी किती दिवसांची असणार आहे, किती दिवसापर्यंत आपण पैसे या ठिकाणी ठेवू शकतो. तर मित्रांनो, खाते उघडण्याच्या तारखेपासून 2 वर्षांनी पात्र शिल्लक ठेवीदाराला दिली जाईल. म्हणजे आपण आधी बघितलं 1 वर्षानंतर तुम्ही 40% रक्कम काढू शकता. जर तुम्ही नाही काढली तर त्याच्यावरती तुम्हाला व्याज नक्कीच मिळणार आहे आणि 2 वर्षानंतर तुम्ही पूर्णच्या पूर्ण रक्कम व्याजासहित तुम्ही त्या ठिकाणी ती काढू शकता. खाते कसे उघडायचे आहेत? सर्वात महत्त्वाचं, खाते उघडण्याचा फॉर्म, KYC दस्तावेज तुम्हाला त्या ठिकाणी आधार कार्ड आणि पॅन कार्ड या सर्वांचा झेरॉक्स घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन, आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी त्यासंबंधी फॉर्म घ्यावा लागणार आहे आणि तो फॉर्म त्या ठिकाणी फिलअप करून त्या ठिकाणी तुम्हाला तो भरावा लागेल. तर या फॉर्मची जी PDF आहे किंवा फॉर्म कशा पद्धतीचा आहे याबद्दल सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, म्हणून तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन खातेदारासाठी KYC form असणार आहे. जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जमा रक्कमची एक पेन इन स्लिप सबमिट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण नवनवीन आणतच असतो. काही कारणामुळे आपल्या व्हिडिओ यायला थोडा उशीर होतो, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.